आम्ही कुठं बसले, कुठं बसले, मामा कुठं बसली, मामा पाठीमागं बसली. बघा यांचा फावडा आणि बेवडा अजून काय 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 चाललंय.
हो गए.
भैया कुठं टू व्हीलर वर येणार आहे का?
परत येताना कसे येणार?
हा बरोबर,
पक्का हो? पक्का ना पक्का.
ठीक से पकडो. चला मग आता घरी घ्यायचं चाललंय रिक्षातच.
कुछ जाएगा वो.
जड नाही ना, ना तर आमच्या रिक्षाला त्रास व्हायचं. बघा हे केवढं जड आहे. परत गेल्यावेळेस पण रिक्षात आणलं आणि तुटलं होतं. सिमेंट बरोबर नाही वापरत. हे बघा.
फावड़ा गमेरा लो, फावड़ा गमेरा लो, फावड़ा. हाँ, फावड़ा गमेरा नहीं अभी सीमेंट नहीं तो.
हाय मित्रांनो, नमस्कार. तर झोपले होते मी, झोपेतनं उठले आणि हो गा यायला लागले. तर हे म्हणले रस्त्यातच थांबव. भाजीची गाडी, टेम्पो. तर म्हणजे गेली सांगितले तुम्हाला. झोपले होते हे म्हणले हा उठवलं ह्यांच्या इथनं आता ते बाथरूमवरचं झाकण चाललंय.
अरे एक रगा दो बस यार.
एवढं जड आहे ते, गेल्यावेळेस पण आणलं आणि तुटलं होतं. तर नाही का लोक म्हणत असत रोडला इथं काय झालं आणि इथं माझं दुसरंच चाललंय महाभारत. ब जाऊ दे आता काय करायचं आपल्याला. किती दिवस, जवळजवळ पंधरा वीस दिवस झाले ते काम रखडले एक झाकणासाठी. बघू ते झाकणाचं काम करून घेतो. सोय ते क्या. चला बघते मग आपल्या घरी जाऊ मग आता. हे बघा शेत बघा, मस्त आहे का ना.
इथं हिरवगार आहे.
आता बघा आता काय एवढं तेवढं चालतंय हे का नाही.
पालक.
पालक ते काय साईडला आहे ना आता. आता पालकचं शेत पण दाखवलं असतं. बघा ते कलिंगड आहे बरं का. बघा हे कलिंगड आहे, बघा हे कलिंगड आहे बरं का. हा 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 नर्सरी हे बघा.
दादाला मोठं काम होतं ना.
हम्म
दादा बसले आजीचे. आकड्याला सारखंच बांबू मागावे जावं रे.
हे बघा हे बसवायला लागल्यात. फक्त हे झाकणसाठी काम रटकलं होतं आपलं. एक मिनिट.
राजमाला
लय जड असते बरं का हे. तिथं दगड लावायचे थोडा लावले का?
लावना के ऊपर जिसे रिंग लग.
आकडा बघून येता का?
लाव.
हळू जा मामा. हे बघा मित्रांनो, हे शेत तांदूळ आहे का गहू आहे सांगा, मला नाही समजत. हे बघा, जवळनं दाखवते तुम्हाला. बहुतेक बहुतेक गहूच वाटतं मला तर. हे बघा अख्खं शेत. तर आले होते इंस्टाला व्हिडिओ वगैरे बनवले, पण बघा ना पाठीमागचा नजारा ना इतकं भारी आहे ना, इतकं भारी आहे ना, लय भारी वाटतं. मी व्हिडिओत बघलच माझ्या. इथं म्हणजे ओपन <laughs> जागा आहे. बघा कसं आहे सगळं. हे आहेत ना, काय म्हणतात त्याला, गवत गवत आहे ना. हे बघा इथं आलं ना लय चालणं होतं माझं. चाललंय का बाहेर?
कामाची गडबड, हळदी कुंकाला बोलवलंय.
हा हा जाऊन ये. चालले मी. बाथरूमचं पण ऑलमोस्ट काम झालंय. काय पडलं? हा पिन हे पकडलं होतं मी, म्हणलं असं काही काळं काळं. क्या हो गया भैया? क्या पीना वाला पानी चाहिए? आहे ना, आहे आहे. चला आता ह्यांना पाणी देते प्यायला मी.
ये बोतल में रखे क्या है बोतल में?
बाथरूमचं काम चालू आहे बघा. हाँ और वो पिशवी में और एक बॉटल है देखो, पिशवी में अंदर
किधर?
मारे लगे अब.
है क्या? काली कलर की पिशवी है.
पीछे है, सबसे पीछे.
हाँ त्यांना पाणी देते आता. चहा ह्यांनी आणायला गेलेत. मिला क्या? हाँ पी आओ. अच्छा हाँ, घर में से लायला है. अजून लय काम बाकी आहे, थोडं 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 चाललंय. होय बघा विमान चाललंय इथनं, लोक जवळ आहे. बघा विमान चालले, एकदम लांबनं चालले. अयो दिसतंय का नाही काय माहिती बाबा. हो का दिसतंय बघा, काय नाही दिसत काय माहिती, जाऊ द्या.
तुम्हारी जगह तुम दोनों जगह और को होता
बाथरूम बसवलेलं दाखवते चला तुम्हाला.
वो होता काम करे वाला.
दोन मिनिटं उघडा ना दरवाजा. बघा यांचं काम चालू आहे अजून, माती वगैरे टाकायचं चाललंय इथं.
भैया को दिखा.
आ, इसको दिखा द्या. बघा हे माती बरोबर टाकायला लागलेत ते. ते काम चालू आहे त्यांचं अजून. आणि इथनं हे पण बसवून टाकलं पाईप. हे बघा ठीक से करो.
My God.
हे बघा पोरं कसे पाणी उडवतात, इकडे खेळायचं चाललंय. विमानाचा आवाज बघितला का किती येतो बघा. विमान लय लांब आहे, इथनं दिसतंय मला. हो कुठं गेलं अगं, दिसतंय बघा काळा काळा. हो का दिसलंय का काळा काळा? हो का कॅमेरा कसा आहे माझा. <laughs>
बघा तर चंद्र
जवळ असं हे लांब पण दाखव.
तर कसलं भारी आहे. आणि इथं स्टार
तो मला दाखव.
आणि इथं आम्ही सगळेजण बसलोय आणि इथं मी बसले. अरे पाऊस फिरायला लागला.
इकडे.